उद्धव ठाकरे आता त्यांना ते दिसत नाही, त्यांचा चष्म्याचा नंबर बदलावा लागेल जो त्यांनी चष्मा घातलेला आहे, किंवा एखाद्या चांगल्या आय हॉस्पिटलकडे त्यांना ट्रीटमेंट करावी लागेल, सरकारकडनं करून दिली पाहिजे. याचं हे अभियान आहे आणि धाराशिवमध्ये आज मी हे पूर्ण करणार आहे.
सर, उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाली दिल्लीमध्ये. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की गेली 10 वर्ष झालं आपले पंतप्रधान सगळे देश फिरतात, मात्र आपल्या देशाचा मित्र जगात कुठलाही देश नाही आहे.
असं आता थोडे ते उद्धव ठाकरे आता त्यांना ते दिसत नाही, त्यांचा चष्म्याचा नंबर बदलावा लागेल जो त्यांनी चष्मा घातलेला आहे, किंवा एखाद्या चांगल्या आय हॉस्पिटलकडे त्यांना ट्रीटमेंट करावी लागेल. असं आहे, संपूर्ण जगाने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या प्रत्येक भूमिकेला मान्यता दिली. मोदीजींनी योगा दिवस दिला, संपूर्ण देशाने स्वीकारला, जगाने स्वीकारला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मोदीजींनी दहशतवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली, संपूर्ण देश उभा राहिला, जग उभं राहिलं. मोदीजींनी आतंकवादाविरुद्ध युद्ध या ठिकाणी भूमिका स्वीकारली, संपूर्ण देशाने जगाने मान्यता दिली. मोदींच्या पाठीशी संपूर्ण जग आहे. आता हे उद्धव ठाकरेला दिसत नाही. खरं तर उद्धव ठाकरेंनी हे तपासलं पाहिजे, ते जगाची आणि इतर देशाची तुलना करतात मोदींशी, त्यापेक्षा त्यांनी आपला पक्ष ज्या पद्धतीने लयात चालला, रोज रोज त्यांच्या पक्षातले लोक हे एकनाथजी शिंदेकडे चालले आहेत, काही आमच्याकडे येत आहे. त्यामुळं मला असं वाटतं की असं राजकीय बोलून देशाचं नुकसान करण्यापेक्षा त्यांनी आपल्या देशात मोदीजींनी काय चांगलं केलं आहे चार गोष्टी मांडल्या असत्या तर अजून चांगलं झालं असतं.